Audio Jungle.
त्या असू
लांब व्हा, लांब होऊन घ्या. तुम्हीच थोडं मागे सरकून घ्या फोटो.
देवा, माय माझ्या लेकराची दहा वर्षाची मुलगी, दहा सात आठ महिन्याचं लेकरू आहे हो.
बाळ नऊ महिन्याचं
माय, आम्ही कोण्या झाडाखाली जाऊन बसाय? देवा, देवा, लेकराला कोण्या पोटात ठेवून घेऊ?
तीन चार बोलणं करून देतो आधी.
माय, मान्या कसं संगोपन करू देवा?
हंबर्डे, अंतापूरकर आम्ही सगळे आहोत, सगळे आपले जिल्ह्यातले प्रमुख लोक आहोत. जवानाची जी वीरपत्नी आहे तिला फक्त फोन देतो. आम्ही आपल्या राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या वतीनं सगळ्या सहायता त्यांना देण्याचं कबूल केलेलं आहे. आपण सांत्वनपर त्यांना बोलावं साहेब. मी त्यांना फोन देतो साहेब, एक मिनिट. मुख्यमंत्री साहेब आहेत. साहेब, मी स्पीकर ऑन केलाय, बोला साहेब.
ताई नमस्कार, मी देवेंद्र फडणवीस बोलतोय.
नमस्ते सर.
अतिशय दुःखद अशा प्रकारची घटना आहे आणि आम्हाला सर्वांना दुःख आहे. देशाकरता सेवा करताना त्यांना शहीद मरण प्राप्त झालं आहे, वीरमरण प्राप्त प्राप्त झालेलं आहे. आम्ही सगळे आपल्या कुटुंबाच्या सोबत आहोत आणि सगळ्या प्रकारे आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभं राहू आणि त्यांच्या ज्या स्मृती आहेत त्यांना देखील आम्ही सगळे या ठिकाणी नमन करतो आणि आपल्या सोबत आम्ही आहोत, एवढंच मला आपल्याला सांगायचंय.
ठीक आहे सर.
नमस्कार.
नमस्ते सर. धन्यवाद.
जी नमस्ते ताई.
धन्यवाद साहेब. Thank you Saheb, thank you.
Okay, धन्यवाद. Thank you.
नमस्कार, thank you. आणि नोकरीचं जे आश्वासन आहे ते पण आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि तिन्ही भावाला आम्ही रमाई आवास योजनेअंतर्गत तिघाला आम्ही घरकुल देणार आहोत. आणि हे बलिदान वाया जाणार नाही, कारण भारताचा विजय झालेला आहे. तुमच्या लेकरांना जीव गमावला म्हणजे आमच्या कुटुंबात लेकरू गेल्यासारखं आहे. आणि तुमच्या दुःखामध्ये आम्ही सगळेजण आलो आज इथं. सगळे आम्ही पूर्ण नांदेड जिल्ह्यातले लोक आज आमच्यावर पण दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. सरकारचा निधी तुमच्या लवकरात लवकर कसा पदरात पडेल याची पण मी स्वतः खासदार म्हणून काळजी घेणार आहे.
तिथे तारीख आणि सही करून द्या. त्यांच्या काय विषय काय सांगा.
यायला रस्ता नाही यांच्या घरात.
ते
ठीक करून देऊ, काय अडचण नाही.
सर, ते तिघं भाऊ आहेत, एक एक भावाला.
तिन्ही भावाला रमाई आवासमधून एक एक घर देऊ आणि निश्चित निश्चित हो करू आपण, निश्चित करू आपण. आणि आपण सरकारतर्फे जे एक कोटी रुपये आहेत त्याचं पण लवकरात लवकर अनुदान त्यांना मिळेल याची व्यवस्था करू आणि त्याचं योग्य रीतीने वाटप पण करून देऊ आपण. या कुटुंबाला नोकरी देण्याचं पण जे प्रयोजन आहे त्या विषयात पण आपण लक्ष देऊ. तुमच्या कुटुंबियांना एवढा मोठा जे आघात आहे ते सहन करण्याची परमेश्वरानं शक्ती द्यावी. आम्ही सगळे तुमच्या सुखामध्ये दुःखामध्ये नेहमी करता राहणार आहोत इथून पुढं, कारण हा दुःखाचा डोंगर मोठा कोसळलेला आहे आणि तुमच्या कुटुंबियाला धीर देणं आमचं काम आहे. देशाला, भारत मातेला तुमचं मुलाचं खूप मोठं बलिदान झालेलं आहे, ते आईलाच कळू शकते आपल्या लेकराबद्दल. आम्ही आमच्या वतीनं सरकारकडे सगळ्या मागण्या करणार आहोत तुमच्या कुटुंबियासाठी. जे जे गोष्टी शक्य होतील त्या त्या सगळ्या गोष्टी आम्ही देणार आहोत. आणि तुमचा परिवार आमचा परिवार हा सारखाच आहे. आपण सगळे भारतातले लोक आहोत आणि देशाच्या युद्धामध्ये तुमचा मुलगा, हां बोला, ठीक ठीक चालेल. हो, त्यामुळं या सगळ्या विषयामध्ये आमचं सतत तुमच्याविषयी आम्ही सगळेजण सहानुभूती तर आहेच, पण आम्ही कर्तव्य पण आम्ही निभावणार आहोत. आईला बघून रडायला ती.
झोपेतून उठल्या.
ठीक ठीक ठीक. हम्म घ्या आई घ्या.
मुलगी आहे.
झोपेतून उठवले लेकराला. Degloor तालुक्यातील लष्करातला जवान सचिन वनंजे हा महार रेजिमेंटमधला जवान होता. युद्धजन्य परिस्थितीमध्ये दारुगोळा घेऊन जात असताना त्यांचा जो ट्रक आहे तो खोल दरीमध्ये कोसळून त्यांना वीरमरण प्राप्त झाले.
त्यांना भेटण्यासाठी आणि त्यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर त्या सर्व कुटुंबियांना मदत करण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी मी या ठिकाणचे आमदार जितेशजी अंतापूरकर, माननीय जिल्हाध्यक्ष श्री संतुकरावजी हंबर्डे, माननीय अनुप पाटीलजी, सी ओ मॅडम, या ठिकाणचे अनिल पाटील खानापूरकर, एकनाथ पवार, श्रावण पाटील भिलवंडे, आमच्या या भागातले माणिक लोहगावे, कंतेवार सर, कंतेवारजी, आमचे या भागातले सर्व कार्यकर्ते प्रशांत दासरवार, शासकीय सर्व अधिकारी, आम्ही आज या ठिकाणी या कुटुंबियाला सांत्वनपर भेट दिली. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या कुटुंबियाला स्वतः दूरध्वनीवरून त्यांना सांत्वनपर सगळ्या दृष्टिकोनातून आधार देण्याचं भरपूर आणि ठोस अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या वतीनं यांना दिला जाणारा एक कोटीचा निधी हा बॅटल ग्राउंडवर गेलेला त्यांना वीरगती प्राप्त झाली असल्यामुळे तो निधी लवकरात लवकर आणून देण्याचं आम्ही आश्वासन दिलेलं आहे. त्या कुटुंबियांना, त्या वीरगती प्राप्त झालेल्या जवानाच्या पत्नीला आपण नोकरी संदर्भात देखील आपण राज्य सरकार पुढाकार घेणार आहे आणि ती नोकरी मिळवून देणार आहोत. त्यांच्या भावाला देखील नोकरी मिळवून देण्याच्या संदर्भात आम्ही ठोस असं आश्वासन दिलेलं आहे. तीन भावंडं असल्यामुळे तिन्ही भावंडांना रमाई आवास योजनेतून माननीय डेप्टी कलेक्टरांनी आणि सी ओ मॅडमांनी त्यांना घरकुल देण्याचं देखील ठोस आश्वासन दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर त्यांना घरकुल देऊ. त्यांच्या जे लहान बाळ आहे ते सहा महिन्याचं बाळ आहे, मुलगी आहे, तिला पूर्णपणे शिक्षणाची जबाबदारी शासन आणि केंद्र सरकार राज्य शासनाच्या वतीनं आम्ही ती घेणार आहोत आणि ती पूर्णपणे शिक्षण संपेपर्यंतची जबाबदारी आम्ही घेणार आहोत. या कुटुंबियाला संपूर्णपणाने आर्थिकदृष्ट्या त्यांच्या उदरनिर्वाहासाठी नोकरी, राहण्यासाठी घरकुल आणि त्यांच्या घराला येण्यासाठी लागणारा रस्ता अशा सर्व गोष्टींची पूर्णपणे सोय शासन म्हणून मी स्वतः राज्यसभा खासदार डॉक्टर अजित गोपछडे, या भागातले आमदार, आमचे सर्व प्रतिनिधी मिळून आम्ही ती अंगावर घेत आहोत. राज्य सरकारकडे पाठपुरावा करणे, कलेक्टरांकडे पाठपुरावा करणे आणि संरक्षण खात्याकडे पाठपुरावा करणे हे आम्हा लोकप्रतिनिधीचं काम आहे. जोपर्यंत यांचा निधी मिळत नाही, रमाईचे यांचे घरकुल मिळत नाहीत, नोकरीच्या संदर्भात विषय यांचा पूर्ण होत नाही, तोपर्यंत आमचा पूर्णपणे पाठपुरावा या कुटुंबियासाठी राहील. या कुटुंबियांच्या पाठीमागे आम्ही सगळेजण ताकदीने उभे राहू आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी जे आज ज्या पद्धतीने त्यांना आश्वासन दिलेलं आहे, मुख्यमंत्री जे बोलतात त्याच पद्धतीने ते करून दाखवतात आणि हौतात्म्य प्राप्त झालेल्या या सैनिकाच्या कुटुंबियाच्या पाठीशी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब सक्षमपणाने आणि खंबीरपणाने उभे राहतील आणि त्यांच्या माध्यमातून या कुटुंबियाला पूर्णपणे सर्वांगीण अशा पद्धतीचा आधार मिळेल यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्यामुळे मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी या कुटुंबियासाठी जे जे काही गोष्टी लागतील ते सर्व काही देण्याचा पूर्णपणे निर्धार केलेला आहे आणि अभिवचन पण दिलेलं आहे. धन्यवाद.
सर, आपल्या निधीमधून त्यांना काही खर्च वगैरे केंद्र?
मी स्वतःच्या खासदार निधीमधून यांना रस्ता पण देत आहे.
आणि मी स्वतः त्या मुलीच्या शिक्षणाची पण जबाबदारी घेण्यामध्ये मी पण माझा स्वतःचा सिंहाचा वाटा ठेवणार आहे. आणि जेव्हा जेव्हा या कुटुंबियाला कुठल्याही प्रकारची अडचण आल्यास सगळ्या गोष्टींची अडचण दूर करण्यास मी एकटा खासदार म्हणून समर्थ आहे. माझ्यासोबत अंतापूरकर जे आहेत, हंबर्डे जे आहेत, आम्ही सगळेजण मिळून या कुटुंबियाला पूर्णपणे जी जी काही गोष्ट लागेल त्या त्यासाठी सगळ्या गोष्टींचा आधार द्यायला आम्ही समर्थ आहोत.
Audio Jungle.